स्वातंत्र्याचा उत्सव आणि सौंदर्याचा महोत्सव. दत्त ज्वेलर्स तासगाव कडून तिरंगा महोत्सव. कुशल कारागिरी, नाजूक कलाकुसर आणि राजेशाही डिझाईन्स, मनमोहक सुंदर अँटिक गोल्ड व चांदीचे दागिने तुमच्यासाठी खास. 15 ऑगस्ट ते 20 ऑगस्ट पर्यंत खरेदीवर मिळवा आकर्षक गिफ्ट. मर्यादित कालावधी, संधी दवडू नका. युनियन बँकेसमोर, मार्केट यार्ड मेन गेट जवळ, विटा रोड, तासगाव. तालुक्यातील गुणवंत विद्यार्थ्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप. शिक्षण विभाग पंचायत समितीकडून सत्कार समारंभ संपन्न. शिक्षण विभाग पंचायत समिती तासगावच्या वतीनं गुणवत्ताधारक विद्यार्थी सत्कार कार्यक्रम संपन्न झाला. जिल्हा परिषद आयोजित गुणवत्ता शोध परीक्षा पहिली, दुसरी, तिसरी व सहावी आणि डॉक्टर पतंगराव कदम शिष्यवृत्ती परीक्षा चौथी, सातवी या परीक्षेतील प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकाच्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. परीक्षा परिषद पुणे आयोजित इयत्ता पाचवी व आठवी शिष्यवृत्तीतील गुणवंत विद्यार्थी, नवोदय निवडप्राप्त विद्यार्थी तसेच NMMS शिष्यवृत्तीधारक विद्यार्थ्यांचा सत्कार पार पडला. गुणवंत विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. गुणवंत विद्यार्थी, मार्गदर्शक, शिक्षक व पालक यांचाही सत्कार करण्यात आला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार रोहित पाटील, माननीय अविनाश पाटील, गटविकास अधिकारी, पंचायत समिती तासगाव, श्रीयुत मरे, सहाय्यक गटविकास अधिकारी परिवीक्षाधीन, ताजुद्दीन तांबोळी, राज्य उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, सागर चंद्रकांत पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य, श्री सुतार, विस्तार अधिकारी, पंचायत समिती तासगाव, दत्तात्रय हावळे, राष्ट्रवादी युवक तालुका अध्यक्ष, सौ शोभा जाधव, माजी शिक्षण विस्तार अधिकारी, पंचायत समिती तासगाव यांची उपस्थिती लाभली. तसेच तासगाव तालुक्यातील शिक्षक वृंद व गुणवंत विद्यार्थी, त्यांचे पालक बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक गट शिक्षण अधिकारी माननीय प्रदीप चव्हाण यांनी तर सूत्रसंचालन सौ शोभा माने, चिंचणी नंबर 1, सौ सुनीता एडके वासुंबे, वैष्णवी ढोक वाघापूर यांनी केलं. विशेष प्रतिनिधी, तासगाव, सांगली.